राज्यातल्या गोरगरिबांना आर्थिक मदत व्हावी म्हणून योजना आणल्या जातात. मात्र जर आम्ही तुम्हाला सांगितलं एक सुप्रसिद्ध अभिनेत्री सरकारी योजनेचा लाभ घेतेय तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. अभिनेत्री सनी लिओनी सरकारी योजनेची लाभार्थी ठरली आहे. छत्तीसगड सरकारच्या महतारी वंदन योजनेचा सनी लिओनीला लाभ मिळतोय. सनी लिओनीला दरमहा 1000 रुपये मिळतात. सनी लिओनीच्या नावाचा नोंदणी फॉर्म व्हायरल होतोय, त्यामुळे खरंच अभिनेत्री सनी लिओनी हा लाभ घेतेय का अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्या बरोबर आहेत. उर्वशी, खरं तर आश्चर्यचकित करणारी ही गोष्ट आहे, एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि ती अशा प्रकारे योजनेचा लाभ घेते, अशा प्रकारचा हा अर्ज आहे. काय नेमके तपशील आहेत?
आज आपण बघितलं तर छत्तीसगडमध्ये ही म्हातारी वंदन योजना आहे जिथे सनी लिओनचं नाव आलं आहे. मात्र आता त्याच्यावरती चौकशी झाली आहे आणि वीरेंद्र जोशी नावाचा एक माणूस आहे, त्याने सनी लिओनच्या नावाला घेऊन अकाउंट उघडलेलं आणि लाभार्थी म्हणून स्वतःला घोषित केलेलं की सनी लिओनी घोषित आहे. आता आणि प्रत्येक महिन्यात त्याला 1000 रुपये मिळायचे सनी लिओनीच्या नावावर. वीरेंद्र जोशीच नव्हे ज्याने हा अकाउंट उघडलाय, पण महिला बाल विकास जी मिनिस्ट्री आहे तिथे राज्यात, त्याला घेऊन जे ऑफिशियल्स रिस्पॉन्सिबल आहे, कारण की सनी लिओनी हे नाव सुप्रसिद्ध ऍक्ट्रेस आहे, एक भाग हा आहे. दुसरं सनी लिओनीचं नावाचा कोण आहे पण का छत्तीसगडच्या या बस्तार विलेजमध्ये, तेही तो दुसरा भाग आहे. तर या सगळ्यांची चौकशी करून का ह्याला लाभार्थी म्हणून अनाऊन्स नाही केलं गेलं असं जेव्हा प्रश्न येतो तेव्हा म्हणून या सगळ्या ज्या अधिकारी आहेत तिकडच्या त्यांनाही त्यांच्यावरतीही चौकशी जी आहे सांगितली गेली आहे. आणि शेवट म्हणजे हे की राजकारण मुद्दा पण तापला गेला आहे छत्तीसगडचा. विरोधक यांचं हे सांगणं आहे की 50% असे नावं आहेत जे चुकीचे आहेत आणि ते नुसतं तिकडच्या लोकांना वू करण्यासाठी म्हणजेच आकर्षित करण्यासाठी हे लाभार्थी योजना आणली गेली आहे, पण खऱ्या अर्थात याचा काहीच लाभ महिलांना होत नाहीये आणि 50% अकाउंट फेक आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
खरंय, सरकारी पैसा हा सामान्यांचा पैसा एक प्रकारे वायाच जातोय. प्रश्न फक्त 1000 रुपयांचा किंवा त्या मानधनाचा, तेवढ्या धनाचा, निधीचा नाहीये, तर प्रश्न असा आहे की गोर गरिबांपर्यंत ज्या योजना आणल्या जातात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे जास्त आवश्यक आहे आणि अर्थातच याला प्रशासकीय यंत्रणाच दोषी आहे. धन्यवाद उर्वशी दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
जाऊया पुढे महत्वाच्या बातमीकडे. राहुल गांधी आज महाराष्ट्रात येणार आहेत, परभणीमध्ये येणार आहेत. राहुल गांधी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची आज भेट घेणार आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करणार आहेत. परभणी आंदोलनादरम्यान सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, तेव्हा न्यायालयीन कोठडीमध्ये असताना सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे राहुल गांधी दुपारी 2:15 वाजता सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेणार आहेत. आंबेडकरी चळवळीचे परभणीचे नेते विजय वाकोडे यांचे हृदयविकारानं निधन झालेलं होतं. त्यांच्या कुटुंबियांचं सुद्धा राहुल गांधी आज सांत्वन करणार आहेत. तेव्हा राहुल गांधी यांच्या परभणी दौऱ्याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. हा परभणी दौरा नेमका कसा असणार आहे तेही आपण पाहूया. दुपारी 1 वाजता नांदेड विमानतळावर राहुल गांधी यांचं आगमन होईल. नांदेडमधून दुपारी 2:15 सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांच्या भेटीसाठी ते जाणार आहेत. दुपारी 3 वाजता वाकोडेंच्या कुटुंबियांची सांत्वनपर ते भेट घेणार आहेत आणि त्यानंतर परभणीहून नांदेड विमानतळाकडे पुन्हा रवाना होतील.